तर नमस्कार. ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये शिवसेना मुसंडी मारताना पाहायला मिळत आहे. शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शहापूर तालुक्यामध्ये शिवसेना प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी मात्र पाहायला मिळाला. स्वतः उपमुख्यमंत्री विद्यमान एकनाथ शिंदे, मुख्य नेते शिवसेना उपस्थित असताना शिवसेना उपनेतेपद निलेशजी सांबरे यांना दिल्यानंतर शिवसेनेची एक वाढती लोकप्रियता पालघर ठाणे जिल्ह्यामध्ये मात्र बनू पाहत आहे. विक्रमगड तालुक्याबरोबर आता शहापूर तालुक्यामध्ये शिवसेनेमध्ये या पक्षामध्ये मोठा पक्षप्रवेश होताना पाहायला मिळतोय. नुकताच शहापूर तालुक्यातील असंख्य मान्यवरांनी शिवसेना पक्षामध्ये स्वतः प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये उपस्थिती दर्शवली. निलेशजी सांबरे यांचं सामाजिक काम पाहताना ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर शिवसेनेकडे आकर्षित या ठिकाणी मात्र होताना कार्यकर्ते पाहायला मिळतात. महिला वर्ग असतील, तरुण वर्ग असतील, पुरुष वर्ग असतील, ज्येष्ठ शिवसैनिक असतील, एक मुसंडी मारताना या ठिकाणी निलेशजी भगवान सांबरे आपण पाहतायत. नुकतंच पंढरपूर वारीमध्ये 15,000 विठ्ठल भक्तांना, भाविकांना त्या ठिकाणी मोफत जाण्याची व्यवस्था मात्र या ठिकाणी करण्यात आली होती. निलेशजी भगवान सांबरे यांच्या माध्यमातून शिवसेना वाढू पाहते का? पाहत राहा, ऐकत राहा Suraj 1star News नेटवर्कवर.